निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पीएम साहेबांचा पाया घट्ट आहे. मी अनेक सभांमध्ये सांगितलं, आता सुद्धा बीएल दादा तिकडे येताना गाड्या पार्किंग बघितल्या, प्रत्येक गाडीच्या मागे पीएम साहेबांचा फोटो आहे. खरं खाली खाली जे शब्द लिहिलाय निष्ठावंत, तो सगळ्यात महत्वाचा आहे. आणि तेच इंजेक्शन या karveer मतदारसंघात द्यायचे आपल्याला, तेच इंजेक्शन या karveer मतदारसंघात आपल्याला द्यायचं आहे. ही निवडणूक स्वर्गीय पीएन साहेबांना श्रद्धांजली वाहण्याची आहेच आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु निष्ठावंत म्हणून राहुल पाटील आणि पीएन साहेबांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्याची निवडणूक या ठिकाणी असणार. आणि म्हणून आज सगळीकडं मतदारसंघात कुठेही गेलो तर पीएन साहेब म्हणलं की एकच शब्द येतो, निष्ठावंत हा शब्द या ठिकाणी येतो. आणि आज परिस्थिती काय की एका बाजूला निष्ठावंत या ठिकाणी उभा आहे, एका बाजूला 50 वर्ष निष्ठावंतांचं कुटुंब जे काँग्रेस पक्षाला मानणारं या ठिकाणी कुटुंब उभा आहे. किती संकट आली, पीएन पाटलांच्यावर संकट आली नसतील का? अनेक संकट त्यांच्या पुढे आली, परंतु त्या व्यक्तिमत्वानं कधी काँग्रेसची या रस्ता त्या ठिकाणी सोडला नाही. लागेल ती किंमत मोजायला लागू दे, परंतु मी काँग्रेस बरोबर राहणार, ही भूमिका पीएन साहेबांनी सातत्याने घेतली. आणि म्हणून आता आपण ज्यावेळी या 20 तारखेला मतदान करणार आहे, ते एका बाजूला 50 वर्ष मी म्हणलं तसं निष्ठावान कुटुंबातला एक मुलगा या ठिकाणी उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी दुसऱ्या बाजूला ज्यांनी बाळासाहेब ठाकरे साहेबांना, उद्धव ठाकरे साहेबांची गद्दारी केली ते या ठिकाणी उभे आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.